गरुड पुराण मृत्यूनंतरचं रहस्य. या जन्मामध्ये आलेल्या प्रत्येक प्राण्याला प्रेतकल्प, मृत्यू, मृत्यूनंतरचं रहस्य, मनुष्य जन्माला कसा येतो, त्याच्यामध्ये आत्मा कुठून येतो आणि सर्वात महत्वाचं कुणालाही न चुकणारा मृत्यू, तो ज्यावेळी अंतकाळ माणसाचा जवळ येतो त्यावेळी तो मृत्यू या शरीराबाहेर कसा निघतो. पुनर्जन्म, मंत्रतंत्र, जादूटोना, प्रेतकल्प यासारख्या सर्व संकल्पनाबद्दल माणसाच्या मनामध्ये नेहमी तीव्र इच्छा असते तो विषय जाणून घेण्याविषयीची. विज्ञानाने सुद्धा या गोष्टीवरती रिसर्च करून आत्मा या संकल्पनेचा गूढ अर्थ समजण्याचा प्रयत्न केला, परंतु विज्ञानाच्या अगोदर आपल्या सनातन धर्मामध्ये अगोदरच या विषयाविषयी गूढ रहस्य उलगडून ठेवलेली आहे. फक्त आपल्याला ते रहस्य जाणून घ्यायचे आहे. ज्यावेळी माणसाचा अंतकाळ जवळ येतो त्यावेळी त्याच्या घशामध्ये सुरू होणारी घरघर, त्याचा अंतकाळ जवळ येत असताना त्याला इहलोक व परलोक दोन्ही लोकाचं दर्शन होतं. शरीरामध्ये सर्वत्र कफ दाटल्यामुळे सर्व नाड्या भरून येतात, अंगामधली सगळी शक्ती क्षीण होते आणि आपापल्या कर्मानुसार मरतेवेळी रोग प्राप्त होतो किंवा मरणाच्या अगोदर सुद्धा कर्मानुसार रोग प्राप्त होतात. रोगाने ग्रसित झालेला मनुष्य भयंकर असा निष्ठुर काळ त्याच्या शरीराला विळखा घालण्याचा प्रयत्न करतो, तरी सुद्धा रोगाने ग्रसित झालेल्या व्यक्तीची जगण्याविषयीची दृढ इच्छा असते. मरणाचा काळ अत्यंत जवळ आला असताना सुद्धा आपल्या घरामध्ये तो पडून असतो. आयुष्यभर ज्या घरासाठी, आयुष्यभर ज्या संपत्तीसाठी त्या मनुष्याने कष्ट केले, मरतेवेळी त्याला कुत्र्यासारखी वागणूक दिली जाते. त्याच्या जवळ कोणी जात नाही, त्याचं काही चालत नाही. आयुष्यभर मान मर्यादेमध्ये राहिलेला मनुष्य ज्यावेळी बाजेमध्ये पडतो त्यावेळी त्याची अवस्था दारामध्ये येणाऱ्या कुत्र्याप्रमाणे होते. त्याला जेवढा कुटका टाकल तेवढाच तो खाऊन जसा राहतो, त्याप्रमाणे त्याच्या घरची लोक त्याला अशी वागणूक देतात. त्यांनी आयुष्यभर केलेली कर्म, कारण मनुष्य कर्म करत असताना 84 लक्ष योनीमध्ये एकमेव मनुष्यच असा प्राणी आहे ज्याला स्वतःच्या कर्माचा पूर्ण अधिकार आहे आणि ज्ञान सुद्धा आहे. 84 लक्ष योनी फिरून ज्यावेळी मनुष्य जन्म प्राप्त होतो त्यावेळी विचार करण्याची देहबुद्धी मनुष्याला लाभली आहे. कर्म अकर्माचा विचार ज्यावेळी मनुष्य करतो, पापकर्म पुण्यकर्म हे सर्व त्याला माहीत असतात आणि आपल्या हातून जाणीवपूर्वक घडलेली जी पापकर्म आहे त्या पापकर्माचा पश्चाताप त्या प्राण्याला मरतेवेळी होतो. अत्यंत कृश झालेलं शरीर, प्रबळ जगण्याची इच्छा आणि मरणापूर्वी मिळणारे त्याला संकेत. प्रत्येक प्राण्याला मरणाच्या पूर्वी संकेत प्राप्त होतात, फक्त ते संकेत ओळखून घेता आले पाहिजे. ज्यावेळी मरणाच्या अवस्थेमध्ये शेवटच्या घटिका प्राणी मोजत असतो त्यावेळी त्याला दोन्ही लोकाचं दर्शन होतं, इहलोक आणि परलोक. आणि मग अचानक त्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते. दिव्य दृष्टी प्राप्त झाल्यानंतर आश्चर्यचकित झाल्याने त्याला काही बोलता येत नाही. घशामध्ये घरघर सुरू असल्यामुळे त्याला बोलता येत नाही. आपल्या सनातन धर्मामध्ये ज्यावेळी आपण आपल्या आराध्याचं दर्शन घेतो, ज्यावेळी आपल्या आराध्याचं, आराध्य दैवताचं मरते वेळी जर नामस्मरण जर तोंडामध्ये आलं तर निश्चितच वैकुंठाची प्राप्ती त्या मनुष्याला होते. परंतु भगवंतांनी नामस्मरण करण्यासाठी त्या प्राण्याला आयुष्यभर वेळ दिलेला असतो, परंतु त्यांनी कधी या जन्मामध्ये नामस्मरण केलेलं नसतं आणि त्याच गोष्टीचा पश्चाताप त्याला मरतेवेळी होतो. मरतेवेळी तो नामस्मरण करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याच्या घशामध्ये घरघर सुरू असल्यामुळे त्याला नामस्मरण सुद्धा करता येत नाही. ज्यावेळी आपण किंवा राम कृष्ण हरी ओम नमः शिवाय या नामस्मरणाचा जप करण्यासाठी जी स्पंदनं आपल्या हृदयामध्ये तयार होतात, मरतेवेळी या घशामध्ये आणि हृदयामध्ये कफ भरून आल्यामुळे ते नामस्मरण त्या प्राण्याला करता येत नाही. जोपर्यंत आपलं आयुष्य आहे, जोपर्यंत आपला कंठ सुरू आहे, तोपर्यंतच या कंठाने भगवंताचं नामस्मरण करून घ्या, कारण मरतेवेळी काही चालत नाही. भगवंतांनी आपल्याला हे आयुष्य दिलेलं आहे. या आयुष्यामध्ये प्रपंच करत असताना थोडासा परमार्थ सुद्धा करून आपल्या आयुष्याचं कल्याण करून घ्यावं, कारण जोपर्यंत नाम घेता येईल ना तोपर्यंतच या देहाला मुक्ती करून घेता येईल. एकदा का वाचा बंद पडली, एकदा का अंत काळ जवळ आला, नंतर पश्चातापाशिवाय काही उरत नाही. आपल्या धर्माचं हे गूढ ज्ञान गरुड पुराणामध्ये मृत्यू नंतरच्या सर्व संकल्पना विस्तृत वर्णन केलेले आहे, परंतु समाजामध्ये अशी एक रूढ पसरवली गेली, आपल्याच धर्माचं ज्ञान आपण श्रवण करू नये म्हणून गरुड पुराण घरामध्ये वाचू नये अशी एक समाजामध्ये रूढ बसवली. का वाचू नये? काय आहे शास्त्रार्थ? शास्त्रामध्ये असं प्रमाण दिलेलं आहे का की गरुड पुराणाचं घरामध्ये श्रवण, वाचन, मनन करू नये? का अशा खोट्या आपल्या धर्माबद्दल अफवा पसरवल्या गेल्या? आपल्या धर्माचं जे गूढ ज्ञान आहे त्या ज्ञानापासून आपण वंचित राहावं.
यासाठी या संकल्पना आपल्या धर्मामध्ये पसरवल्या गेल्या. जाणीवपूर्वक आपल्याच धर्माचं ज्ञान आपल्याला ग्रहण करता येऊ नये म्हणून अशा अफवा पसरवल्या गेल्या. गरुड पुराणामध्ये घरामध्ये गरुड पुराण श्रवण करू नये असा कुठंच उल्लेख आलेला नाही. पक्षीराज गरुडाला भगवान श्री विष्णूंनी ज्यावेळी उपदेश केला, भयंकर असा यममार्ग, त्या यममार्गाचं वर्णन करून सांगितलं. त्या यममार्गाचं वर्णन कशासाठी सांगितलं का? कारण मनुष्य जो कर्म करतो, पाप कर्माची फळं काय भोगावी लागतात. ज्यावेळी मनुष्य मरण पावतो त्याला पिंड देह मिळतो. त्या पिंड देहाला दुःख भोगण्यापुरता जो देह मिळालेला आहे त्या देहाला काय पीडा होतात, काय यातना होतात, भयंकर अशा यममार्गाचं वर्णन करत असताना भगवान श्री विष्णूंनी अगाध असं गुह्य ज्ञान गरुडाला सांगितलेलं आहे. ते जर ज्ञान आपण जिवंतपणीच जर श्रवण केलं तर त्याविषयी आपल्याला पूर्व उपाय करता येतील. आपल्या कर्म अकर्माचा हा जो खेळ आहे, कर्माचा जो कर्म सिद्धांत आहे, तो जर मनुष्याने जाणून घेतला तर त्याला विलक्षण अशी शांती प्राप्त होते. ज्यावेळी मनुष्याला कळतं आपण केलेल्या वाईट कर्मांचा आपल्याला याच जन्मामध्ये भोग भोगून जावं लागणार आहे, त्यावेळी तो चांगली कर्म करतो. कर्माच्या कर्म सिद्धांतामध्ये देवादिकांना सुद्धा कर्म सिद्धांताने माफ केलं नाही. त्यावेळी आपण तर मनुष्य आहोत, भगवंत आपल्याला कसं काय माफ करतील? मनुष्याच्या हातून नकळत घडलेल्या पापाचा हिशोब, त्या पापाचा भोग सुद्धा याच जन्मामध्ये जर द्यावा लागतो तर विचार करा, जी कर्म जाणीवपूर्वक केली जातात त्या कर्माचा किती मोठा भोग भोगावा लागेल. याबद्दलचं संपूर्ण गुह्य ज्ञान ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. आपल्या आयुष्याची शेवटची घटिका मोजत असताना सगळे आपतिष्ट त्या प्राण्याला पाहायला येतात, त्या मनुष्याला पाहायला येतात. सर्वांना तो ओळखतो, परंतु त्याला बोलता येत नाही. त्याची वाचा बंद पडलेली असते.
अशा वेळी भयंकर असे दोन नग्नावस्थेमध्ये काळे कुट्ट जटा वाढवलेले यमदूत येतात आणि भयंकर अशा यमदूताला पाहून मनुष्याचं मलमूत्र विसर्जन होत, घाबरतो तो आणि त्याला मरतीवेळी प्रायश्चित्त होतो. आयुष्यभर जेवढी जेवढी पापकर्म केलेली आहेत सर्वच्या सर्व पापकर्म त्याच्या डोळ्यासमोर फिरू लागतात आणि अशा अवस्थेमध्ये त्या प्राण्याला प्रबळ जगण्याची इच्छा असताना सुद्धा निष्ठुर असलेले यमाचे दूत त्याचा प्राण खेचतात. त्याला दुःख भोगण्या इतपत त्याला देह पिंडदेह त्या देहाला घेऊन यमधर्म भयंकर अशा यममार्गाच्या दिशेने प्रवास सुरू होतो. जे दुष्ट कर्म केलेले जे मनुष्य आहेत, दुष्ट कर्म केलेले पापी मनुष्य, अनाचार, स्वतःमध्ये आसक्ती असणारे, कामविषयामध्ये सतत रममान असणारे हे जे मनुष्य आहेत यांचे प्राण बहुतांशी लिंग अथवा मलमूत्र किंवा योनी यामार्फत यांचे प्राण जातात. अंगठ्या एवढा असणारा हा जीव ज्यावेळी शरीरातून निघतो त्यावेळी तो आपल्या घराला पाहतो. ज्यावेळी प्राण असा हळूहळू हळूहळू वर जातो त्यावेळी तो आपतेष्टांना पाहतो. सगळे आपतेष्ट रडत आहेत आणि भयंकर अशा यममार्गाचं वर्णन. सूर्य आग ओकत आहे, खाली तप्त अशी धरत्री आहे आणि निर्जल अशा वाळवंटातून त्या जीवाला घेऊन जाताना यमदूत त्याला भीती घालतात. हे दुष्टा, आजपर्यंत तू कुठलंच पुण्यकर्म केला नाहीस, आजपर्यंत तू कुठलंच भगवंताचं नामस्मरण केलं नाही, दान धर्म केला नाही, याची तुला शिक्षा भोगावी लागेल. आजपर्यंत तू जे पाप केलेले आहेत त्या पापाचा हिशोब तुला यमदेवासमोर द्यावा लागेल. चल पाय उचल म्हणून त्याला मारीत झोडीत यमदेवाकडे घेऊन जात असताना भयंकर अशा काटेरी वनातून, जंगलातून, घनदाट अरण्यातून, निर्जन अशा वाळवंटातून प्रवास करत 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 प्राणी यमलोकामध्ये पोहोचतो. यमलोकामध्ये पोहोचल्यानंतर त्याला यमदेवासमोर हजर करतात. चित्रगुप्तासमोर त्याच्या पाप पुण्यकर्माचा हिशोब केला जातो. आजपर्यंत त्यांनी आयुष्यामध्ये काय पाप केलेले आहे, काय पुण्य केलेले आहे, त्यानुसार त्याला नरक प्राप्ती होते. आणि भयंकर अशा यममार्गाचं, यम धर्म आणि नरकाचं दर्शन घडवून आकाश मार्गाने त्या जीवाला पुन्हा पृथ्वी तलावरती आणलं जातं. मनुष्य मेल्यानंतर 10 दिवस पिंडदान का करावे? ज्यावेळी त्याच्या पुत्रामार्फत त्या जीवाचं पिंडदान केलं जातं, त्या पिंडाचे 4 भाग केले जातात. पंचभूतापासून बनलेला देह 2 भाग यमधर्मासाठी असतात, एक भाग पंचतत्वासाठी असतो. पृथ्वी, आप, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या 5 देहापासून, 5 तत्वापासून बनलेला हा देह ज्यावेळी त्याला पिंडदान केलं जातं, मनुष्य मेल्यानंतर सलग 10-13 दिवसापर्यंत त्याला पिंडदान करावं का? कारण तो या पृथ्वी तलावरती असतो, त्याला यमदेवाचं दर्शन करून आणलं जातं आणि तो जे पिंड अर्पण केलेला आहे त्या पिंडामधूनच त्याचे 4 भाग करून एक भाग त्याला एकच भाग ग्रहण करायला मिळतो आणि तेवढाच खाऊन राहतो. जे पापी आत्मे आहेत, पापी आत्म्यांना पिंड ग्रहण करून सुद्धा त्यांना शांती लाभत नाही. मृत्यू, मृत्यूनंतरचं रहस्य, भयंकर असा यममार्ग, पुण्यकर्म, पापकर्म, त्यांचा हिशोब, त्यांच्या शिक्षा, मंत्र तंत्र याविषयीचे सर्व रहस्य आपण या गरुड पुराणामध्ये श्रवण करून घेणार आहोत.
भव्य असं ज्ञान आपल्या सनातन धर्मामध्ये वर्णन केलेलं आहे. ते ज्ञान आपण या श्रृंखलेमध्ये 18 पुराणामध्ये असलेलं एक गरुड पुराण, प्रेतकल्प, ब्रह्मकांड, कर्मकांड वेगवेगळ्या कांडामध्ये वर्णन केलेलं आहे. मृत्यूनंतरचं वर्णन प्रेतकल्पामध्ये केलेलं आहे. त्याविषयीची माहिती आपण या श्रृंखलेमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपणाला या सर्व रहस्याबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर गरुड पुराणाच्या पहिल्या अध्यायापासून ते 18व्या अध्यायापर्यंत अवश्य श्रवण करा आणि आपल्या सनातन धर्मामध्ये या पुराणामध्ये असणारं भव्य ज्ञान ग्रहण करा. त्यायोगे आपल्याला शांती व समाधान प्राप्त होईल. या सर्व रहस्याचा उलगडा करण्यासाठी गरुड पुराणाचा पहिल्या ते 18व्या अध्यायापर्यंत संपूर्ण श्रवण करा. हा माहितीपूर्वक व्हिडिओ होता. समाजामध्ये पडलेल्या ज्या रूढी आहेत, गरुड पुराण वाचू नये, याचं घरी पठण करू नये, याबद्दल तुम्हा सर्वांना कळावं. या रूढी का पसरवल्या गेल्या त्याबद्दलचा हा एक छोटासा व्हिडिओ आणि ही श्रृंखला सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जाणून घेऊयात संपूर्ण या गरुड पुराणाचं रहस्य. रामकृष्ण हरी. आदेश.